गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर या मंडळी, आता नाश्ता करतोय. आज जरा उठायला उशीर झाला, आता रविवार आहे म्हणा, आज काय एवढं हे नाही. नाश्ता करूया मस्त की. पोहे बनवले, काय नाही आज घरचं चपात्या करत नाही, आज पोहे बनवले. चला या पोहे खायला. हे पोहे मस्त की. चला या पोहे खायला या मंडळी. आज आमच्याकडे चिकनचा वार असून सुद्धा नाही, आम्ही चिकन भरपूर खाल्लं या आठवड्यात. आज मांदेली आहे. मांदेली आणि काय आणले का?
बांगडा.
हां, बांगडा.
बांगडा.
असं बाबा, मग ॲक्च्युली चिकन चिकन खाऊन वैतागलो होतो.
मार्केटला मच्छीच नाही. बांगडे खूप दिवसांनी.
बांगडे खूप दिवसांनी खाल्ले. चला म्हणजे इकडे मच्छी बनते आपली.
100 5.
आज आपली आंघोळ नाही आली अजून, आंघोळ करूया. या मंडळी, अशा प्रकारे आता आपलं जेवण तयार झालेलं आहे. इथे मस्त की मांदेलीचं सार.
मी मला
अरे मला काय अर्धी मांदे वरचा बांगडा काढून दिलात की काय? इकडे बांगडा तळला आहे मस्त की भात.
टिंगे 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 टिंगे.
चिकनचा वार असून सुद्धा आज आपण मच्छी खातोय, कारण या आठवड्यात ॲक्च्युली चिकन झालं भरपूर, त्यामुळे नको, रिलॅक्स, आपण मच्छीचा आनंद घेऊया. पण बाजारात मच्छी नाही ना का समीक्षा? हे मच्छीवाले पण सांगतात बाबा मच्छी नाही, मच्छी नाही, काय माहिती शिंग्यामुळे असेल कदाचित.
आज सॅटर्डे ना?
हा मंडळी, आता बसलोय, रात्रीचे 9 वाजलेत आणि आता जरा काय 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 कामधंदा नाही, असंच आपलं बसलोय शांत निवांत. आहेत कामं, नाही अशी नाही कामं आहेत, भरपूर कामं आहेत. <laughs> काय आपल्या मंडळाची कामं आहेत, काय कामं आहेत, जरा वैताग आला आहे. आणि आज रविवार आहे, त्यामुळे रिलॅक्सेशन डे. काम वर्किंग डेला कसं काम करायला जरा बरं वाटतं, म्हणजे तो दिवसच पूर्ण कामांचा असतो, त्यामुळे काय मध्ये अजून एक्स्ट्रा काम केलं ना मग काय वाटत नाही. पण सुट्टीच्या दिवशी एखादं तरी काम केलं ना तरी असं वाटतं अरे बाप रे केवढं मोठं ओझं उचललं आहे. <laughs> एक मानसिकता आहे म्हणा, आणि मुंबईकरांची त्याची मानसिकता आहेच, कारण एकच दिवस असतो आराम करायचा. मित्रांनो, शिमग्या विमग्या कसं काय चाललं आहे तुमच्याकडे? पालखी येऊन गेली की नाही येऊन गेली सांगा जरा आम्हाला, कळू देत आम्हाला, कमेंट तरी करा. आज खूप दिवसांनी आनंदाची गोष्ट करते. आनंदाची गोष्ट म्हणजे यासाठी <laughs> खूप दिवसांनी आमचे सबस्क्रायबर्स वाढत आहेत, बरं वाटतं. सबस्क्रायबर्स वाढले की बरं वाटतं. जवळजवळ 8 सबस्क्रायबर आत्तापर्यंत वाढलेत. असेच असेच असाच सपोर्ट करा, कारण खूप दिवसांनी वाढलेत. काय माहिती, मे बी मला आता एक शॉर्ट व्हिडिओ टाकला त्याच्यामुळे कदाचित तुम्हाला आवडत असेल आपले, तर त्याच्यामुळे पण आपले छान छान व्हिडिओ होते. काल APMC मार्केटचा पण आपण व्हिडिओ केला. ॲक्च्युली डिटेलमध्ये व्हिडिओ करायला पाहिजे होता थोडंसं, नंतर मला पण थोडंसं हे वाटतं डिटेलमध्ये व्हिडिओ केलेला असताना म्हणजे पूर्ण माहिती हळूहळूवारपणे जसं आपण तो कसा एक व्हिडिओ म्हणजे अजून मला तेवढी अजून एवढे 800 850 व्हिडिओ झाले तरी मी अजून म्हणजे असं थोडंसं हे वाटतं, <laughs> काय म्हणतात ना, लाजल्यासारखं वाटतं व्हिडिओ मोबाईल वगैरे घेऊन जाणं. तर नाही, आपण आता थोडं थोडं आपली भीड चेपली पाहिजे, म्हणजे आपण थोडंसं आपण हे झालं पाहिजे, त्यामध्ये अजून इम्प्रोवाईज केलं पाहिजे. मला पण असं वाटतं व्हिडिओ करताना थोडं थोडं इम्प्रोवाईज केलं पाहिजे. स्टार्टिंगपासून स्टार्ट व्यवस्थित दाखवली पाहिजे, क्लिअरिटी असली पाहिजे, डिटेलनेस असला पाहिजे एखाद्या गोष्टीचा आपण व्हिडिओ बनवतो, हे थोडं थोडं मला पण जाणवतं नंतर व्हिडिओ बनवताना. तर आपण त्यानुसार करू, हळूहळू चाललं आहे आपला प्रयत्न चालला आहे. विघ्नेश. आता बघा मंडळी, आलो तर इथे जरा मोबाईलचं स्क्रॅच गार्ड वगैरे बसवायचं होतं. मोबाईलचं स्क्रॅच गार्ड वगैरे बसवायचं आहे, त्यासाठी आलो आहे. आज तर काय रेलचेल आहे मार्केटला. आत्ताशे तर 9, 9:15 झालेत. चला जरा मोबाईलचं स्क्रॅच गार्ड बसू. मोबाईलमध्ये जरा धुसर धुसर दिसायला लागलं. मंडळी आता आंबे मार्केटमध्ये आलेत. कसे डझन आहेत?
140, 120 रुपये डझन, किलो लावणार. किलोमध्ये 4-5 बसणार.
म्हणजे डझन मस्त होते बघा.
त्या किलोमध्ये 4-5 बसणार.
मस्त. मार्केट आज रविवारचं.
चप्पल घ्या आता मला तुम्ही एक. हो, चप्पल नको, शूज घ्या.
वाव, हे सोन्याचं दुकान आपलं पाहिजे होतं ना.
कोई नहीं, अपना टाइम आएगा.
<laughs> मग आपला टाइम आल्यावर का सोन्याचं दुकान घ्यायचं?
घ्यायचं नाही, खोलायचं. सोन्याच्या दुकानाचे. अरे इकडे बुटा असतात, बघूया जरा शूज स्वस्त. बसलाय का बाबा? नाही आता.
मार्केट रमजान पण आहे ना सध्या, त्यामुळे गर्दी.
हा तिकडे चला, शूज बघूया जरा.
इकडे समीक्षा शूज बघते तिच्यासाठी. काय भेटतो की नाही कुठला?
काय म्हणला? बघते. घेऊ का? हा चांगला वाटतो. कलर नाही बरोबर.
फिरलो एवढं, तिने शूज बघितले बघितले पण एकही नाही घेतला.
तुमच्या ऑफिसमध्ये पार्टी आहे तेव्हा मला ड्रेस घ्या चांगला.
हां हां, बरं ठीक आहे.
ह्याला आमच्या ऑफिसची पार्टी आणि ड्रेस तुला. हा हा बरा न्याय आहे.
या कैसा आहे?
बघा, मार्केटला फणस पण आल्या गरे. मित्रांनो, सांगा, कमेंट करा, कापा आहे बरं काय. चला मंडळी, आता हे बघा लसूण. सगळं मार्केट, गर्दी बघा किती आहे मार्केटला. हे चल जाऊया घरी समीक्षा. ॲपल्स बघा इकडे. बघा, आम्ही अशा एरियात राहतो जिथं सगळं मार्केट वगैरे सगळं हाकेच्या अंतरावर आहे. पिन टू प्लेन सगळं भेटतं. मस्त वाटतं फिरायला. फक्त फक्त एवढंच की खरेदी काय करायचं नाही. <laughs> वा, दुकानांमध्ये बघा गर्दी.
आपण दुसरे घेतली 75.
हो, भेंडी बघ.
बाई, आलं किती बाबा हे
अर्धा किलो नाही ना, 20 रुपये किलो. त्याने पण हे बघूनच लावलंय का? 1 किलो कसे?
अरे अर्धा किलो दे, 10 रुपये सुट्टे देते मी.
बघा, अर्धा किलो देत नाही. बघा, अशी स्ट्रॅटजी असते त्यांची सेलिंगची.
द्या अर्धा किलो.
बघा, कांदे आता इथे घेतले. कसे किलो आहेत समीक्षा इथे कांदे? 25 रुपये किलो. आणि तिथे कसे होते? बघा, सगळं एवढं मार्केट टाकलं आणि आता इकडे आलो. हे बघा, आता सोन्याचा भाव आलाय या लिंबांना.
मसाल्यासाठी कांदे जमा करून ठेवा.
हा, मसाल्यासाठी आपण मसाला बनवणार, त्यामध्ये कांदा टाकणार आपण. आता खाणं जाऊन आलो आणि आता जेवायला बसतो इथे मस्त की. दुपारचीच मच्छी आपली फ्राय केली आहे, मांदेली आणि बांगडा. तर चला या जेवायला, जेवूया आपण. हा म्हणजे आता रात्रीच्या व्हिडिओची क्वालिटी जरा छान दिसते. ते स्क्रॅच गार्ड खराब झालं होतं सगळं, कॅमेऱ्यावर हे धूळ साचली होती. तर आज जरा नवीन बसवलं स्क्रॅच गार्ड, पण मस्त वाटते. तर मग मंडळी, आज दिवसभरात <clears throat> video बघितला असेल तुम्ही. आम्ही गेलो संध्याकाळचं जरा फिरायला, राऊंड मारायला मार्केटमध्ये. असंच आता टाईमपास चालू राहणार. आणि असं मंडळी, आणि आज आनंद म्हणजे त्यातल्या त्यात आनंद काय वाटतं, सबस्क्रायबर पण वाढलेत आपले. छान, असाच सपोर्ट ठेवा आम्हाला मंडळी. बरं वाटतं जेव्हा सबस्क्रायबर वाढतात. आणि आज तर बरेच वाढले, 11 सबस्क्रायबर वाढले जवळजवळ. असं तर सगळ्यांचे धन्यवाद, सगळ्यांचं स्वागत आपल्या सबस्क्रायबर परिवारात. आणि तुर्तास तरी मंडळी, या व्हिडिओमध्ये मी आता इथेच थांबतो. पुन्हा आता उद्यापासून आपलं ऑफिसचं काम चालू होईल, एवढे दिवस सुट्ट्या होत्या. तर असो, चला मंडळी, तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत बाय बाय, शुभरात्री.